हाय एव्हरीवन, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती लाईफ ऑफ आरवी. आणि आज आहे आरवीचं बोरनान. आम्ही आज आरवीचं बोरनान ठेवलेलं आहे. सो आरवीच्या बोरनांसाठी ऑलरेडी शिव आणि अनन्या ऑलरेडी आलेले आहेत. सो इथे आता यांची मस्ती चाललेली आहे. सो मित्रांनो, आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये ना आरवीचं पूर्ण बोरणाची तयारी आम्ही कशा पद्धतीने केली हे तुम्हाला बघायला भेटेल. सो हे पतंग ॲक्च्युली माझ्या वाईफने ही ऑर्डर केली होती आणि हे मी भिंतीवरती मी लावलेलं आहे. ठीक आहे. सो ऑलरेडी जे डेकोरेशन करायचं होतं आमचं, जे मेन डेकोरेशन होतं ते ऑलरेडी आम्ही इथे केलेलं आहे. आणि इथे ही चिल्लर पार्टी खूप धमाल, यांची खूप मस्ती इथे चालू झालेली आहे. ठीक आहे. सो मित्रांनो, तुम्हाला आता इथे बोरणांची कशा पद्धतीने आम्ही तयारी केलेली हे तुम्ही इथे ऑलरेडी बघितलेलं आहे. आणि आता पुढे पण कशा पद्धतीने हे बोरनान आम्ही करणार आहोत, काय काय गोष्टी आहेत त्या सगळ्या तुम्हाला इथे बघायला भेटतील. सो पूर्ण व्हिडिओ बघा. आणि मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला लाईक नसेल केलं, शेअर नसेल केलं तर प्लीज चॅनलला तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye bye, take care. चिल्लर पार्टीची मस्ती गोईंग ऑन. सो मित्रांनो, इथं वाईफची तयारी चालू आहे. तिनं जे काय आयटम गरजेचे असतात, काय काय आयटम रिक्वायर्ड असतात बोरणांसाठी, ते सगळे आयटम तिने ऑर्डर केलेले आहे. आणि इथं तिचे कशा पद्धतीनं ते आयटम प्लेस करायचे ती सगळी तयारी चालू आहे.
कसं करायचं बाबू? कर आची.
कॅडबरी कुठे बाळा? आणले.
कर आची आ.
छमछम वाजव तुझे असं असं कर. 1 2 3 1 2 3 1 2 3. चमचम चमचम मस्त आहे ना तुझी चमचम. वा,
देणार आहे सगळं.
असं वाजव तुझे छमछम. वाजून दाखव कसे वाजतात. वाव, पाठीमागे दाखव वाजून. हा वाजव. वाव, पाठीमागे पाठीमागे.
सुंदर परिवानी करून येनी फनी दिसाया हव जरा सोगा मगा. येळचा काटा भारी वाजतो टक टक, घड्याळ पाही मला टका मका. भेटीचा भुरभुर भुंगा कानाशी घाली पिंगा, घेऊन सुट्टी आज येणार बाबा. सुंदर परिवानी करून येनी फनी दिसाया हव जरा सका मका.
हो, काढा ना वहिनीचा.
काढतो.
ओके, जय जय बाप्पा.
इकडे बघ, एक मिनिट थांब. रिमोट कुठे आहे?
ते रिमोट जाऊ दे ना.
हा असं इकडे बघ.
बाद झाली.
थांबा एक मिनिट, फोटो काढतो.
स्माईल. खाली आता जायचं. स्माईल. फुल काढा ना अर्धच.
मीच गोळा करणार रे.
देवाजवळच ठेवा देवा.
मी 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 मी
चला आता मामी पहिली. चल टाक मामी पटकन. ऐका ना, ही धरा हो.
थांबा एक मिनिट.
देवाजवळ.
थांब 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 थांबा एक मिनिट थांबा.
थांबा थांबा वहिनी, थांबा ती आहे ना घाबरणार. नाही घाबरायची.
नाही नाही थांब, तिला येऊ दे खाली.
नाही, तिला जरा एंटरटेनमेंट करते ना. आता घ्या. ए आरव, खाली ये ना इकडून. आता बाबू वरून टाकणार हा. ओके, तिकडे जा माऊच्या पलीकडे. हळूहळू टाका बाई, आम्हाला लय भ्या वाटतं वरनं.
वरनं.
करा गोळा.
ए, तुझे केस.
केस नको उडू आरो, खाली आल्यावर खाली पडल्यावर चॉकलेट.
खाली पडलं ना मग तुम्ही हे करा.
इथे इथे. हा हे ओ ए मामा
ए मामी चॉकलेट.
ओ हॅलो,
मामी काय तू बतासच भरते नाही.
बोरच गोळा करायचे असतात.
सगळं एक एक टाका त्याच्यामध्ये.
अरे चॉकलेट पण नाही, चॉकलेट बिस्किट काही पण घे.
चॉकलेट आणि हे टाक ना की.
त्या चॉकलेट खाली खाली खाली.
ये
किती झाले? चार ना?
वाव,
एक घ्या पाच.
मग घाला दोघींनी आता पाच पाच.
हा हा. अरे घे ते तिथं तुझ्या पायापाशी.
नाही, मी एकच घालल, तीन
धरा.
मी एकच घाल.
त्याला काय नाही होत, घाला की.
हो.
अनन्या घालेल पाच. माहिती का?
हा आनंद मिळाला.
आता मी टाकते खाली. हा.
आता
वा, छान छान.
ए बाया चॉकलेट घ्या.
मी गेला चॉकलेट.
पोरच बतातच भेटते कुठे.
बोराचीच असते आंघोळ.
हा बोराची असते.
बोर घाला एक तरी.
हा अरे सगळ्यांना देणार आहे. ड्रेस काढ बोलत.
धीरे धीरे बाबू, बाबा बाबू
खाली बस, एक फोटो काढतो. तसा घ्या वरती तिला भरून,
बाबू थांब. बाबडे बाबडे, इथे ह्याच्या पाय पडतो ना, थोडस थांब.
ते भरून घ्या ते. ते राहिले ना फोटो आणि
घे तू घे.
खाली इकडे बघा. तुमचा कसं फोटो नाही यार, फोटो लय बरोबर आला, लयच खालीवर होता. हा ठीक आहे.
ते साईडला ठेव, ते आता धरल्यापासून.
अरे त्या बिस्किट नाही बसायचं, बोर गोळा करायची असतात.
हा ते साईडला ठेव, इकडे ठेव, वरती ठेव. हा आता मावची टर्न आहे.
हा, साईडला ठेवा.
आता मी चॉकलेट गोळा करणार.
चिवणी बिस्किट दिली टाकून.
खाली बस, खाली बस, फोटो नाही काढता येणार. विद्या खाली बस. मग बघ इकडे,
त्याच्यातनं बाहेर तरी येऊ दे.
ए अनन्या, त्याचं घेऊ नको.
त्याच्यातनं खेचून घेतली.
चिवणी परत परत गोळा केल्या.
नाही, शिव जवळ आहे ना, तिला घेता येईना अगं ह्याच्यात.
नाही शिवते ह्याच्यात ना ग्लासात घेत.
द्या आता वनमी दीदीला देते. हा, एक एक वनमी दीदीला देते.
हो, असू द्या. तुम्ही बी घ्या, घ्या.
अरे पकडा पकडा, अरे पकडा पकडा.
अरे अनन्या, असू दे.
ए असं दे, नंतर
ए तिला,
सेम घ्या वाटून.
दोघांना वाटून देणार.
ए तिला एक देऊन द्या की अहो, असं कसं?
हे सगळे तुलाच आहेत, तुलाच घेऊ आपण.
असू द्या, असू दे.
ए बाबा, एक दे ना तिला.
बाबू अनन्याला दे दोन,
अरे वाटून घेऊ नंतर, असू द्या.
तवर त्याला वाटतंय ना मला नाही भेटलं.
दे अनन्याला दोन दे. हा घे, दे अजून एक. हा हा झाले झाले. अरे किती चॉकलेट ठेवले बघ इथे, सगळे चुरमुरे टाक तिच्या अंगावर.
अगं हे किती छान बिस्किट आहेत.
एक तुला ठेवतो ना.
हे करा ना लिटल गोळा.
या सगळ्यांनी जेवताल का मी?
होय, इथं वाटत बघा किती जात. झालं ना, 4 झाले.
तिला मजा वाटते.
हा हा
अजून एक करा की.
असू दे, असू दे, अजून
असू दे ना, तिचा एक घालून 5
ते चॉकलेट बरं
एक चॉकलेट घाल.
होईल. नाही, तिच्यासाठी ठेवलं मी, तिच्यासाठी ठेवलं ग.
ये वनी दीदी जाय घाल जा.
मध्ये दे.
आणि तिथंच झाडायचा, तिकडे यायचं नाही, सगळं अंगावरच तिथं.
खाली बस हा अनन्या, खाली बस.
झाडायचं.
इकडे बघ, इकडे बघ आधी.
वाटते मला. तो बघ तिथे एक आहे.
शिवदादाला आहे का ग असलं खायला? ती बिस्किट
ऑरेंज खायचंय तुला?
नाही, शिवला असलं क्रीमवाला.
आता माझी टर्न, माझी टर्न.
हा जा
हा जा ये.
त्याला एक घालू द्या, त्याला घालू द्या.
जा, बारक्या मिशावाल्या जरा.
खाली बसा,
बारक्या पोरांना देण्यात येते.
माझी टर्न.
खाली बसा, फोटो काढायला.
माझी टर्न.
तुझी टर्न आता.
हा ये.
खाली बस आधी तिथे. हा इकडे बघ.
आणि कुठून इथून घालायचं इथून.
बांगड्या बसल्या का व्यवस्थित?
हा हा इथून बाबू खाली बघ, त्याला राहू दे की उभा. हा टाका.
एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है.
खा
चला आता खावा.
आता बाकीचे तुम्ही आता पटापट
खा आता. ए ए, तिची तिला राहू दे, तुझी तू खा गोळा केला.
मला थोडीशी.
अरे माऊ देणार आहे नंतर तुम्हाला, तुम्हालाच देणार आहे.
पोरं घे नंतर. खा, तुला खायचं तर.
तू गोळा कर.
हा धर.
सगळे खाणार मी.
बोर तू गोळा कर.
सगळी नको खाऊ.
नाही, तुझं बोर खाल्लं का मी
हा आता एक फोटो काढा. आता एक फोटो काढा.
आम्ही खातो बिस्किट. तिथंच झाडा.
बाई, तुझा एक बोर खाल्लाय मी बोर नाका.
तुम्ही दोघे या तिकडे, तिच्या शेजारी बसा, आता फोटो काढतो एक.
मला अजून नाही भेटला.
ए आता तिथे बसा ना बाळा, तुमच्या दोघां
इकडून बस आनंद तू. हा शिव इकडून येतो या साईडनी बस, तिथे फोटो काढू आपण.
म्हणजे जास्त तुझा चॉकलेट.
असू दे.